नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, पहलगाम इथं दहशतवाद्यांनी काही पर्यटकांना तुमचा धर्म कोणता हे विचारून ठार केलं. अतिशय दुःखद अशी ही घटना. दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तानाविरुद्ध अवघ्या भारत देशात संतापाची लाट उसळली. त्यानंतर काय काय घडलं हे तुम्हाला माहीत आहेच. ऑपरेशन सिंदूरद्वारा आपण पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. भारतीय सेनेबद्दल आपल्याला खूप अभिमान वाटतोय. प्रत्येक भारतीयाचं मन राष्ट्रभक्तीनं भारलेलं आहे. देशभक्तीपर गीतं गायली जात आहेत, प्रेरणादायी देशभक्तीपर कार्यक्रम होत आहेत, शूरवीरांच्या कथा सांगितल्या जात आहेत. आज Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनेलवरही सुट्टी विशेषमध्ये अशीच प्रेरणादायी गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. स्वाती संदीप दाढे यांच्या गोष्टी मुला-पाखरांच्या या पुस्तकातली ही गोष्ट. मला हे पुस्तक खूप आवडलंय. चला तर ऐकूया सुट्टी विशेषचा चौथा आणि आजचा हा शेवटचा भाग. महाराष्ट्र झुकत नाही. खूप जुनी गोष्ट आहे ही. आम्ही एका खेडेगावात राहत होतो. तिथल्या गुरुवर्य रा प सबनीस विद्यामंदिर या शाळेत आईबाबा शिक्षक होते आणि आम्ही तिघं भावंड त्याच शाळेत शिकत होतो. आमच्याप्रमाणे अनेक शिक्षक आपल्या कुटुंबासह शाळेच्या आवारातच राहत होते. आमचं गाव म्हणजे तमाशाचं मुख्य ठिकाण. दरवर्षी चैत्र महिन्यात ग्रामदेवता मुक्ताबाईचा उत्सव असतो. देवळाच्या जवळ जत्रा भरते. उंच उंच पाळणे, खेळ, मिठाई व इतर दुकानं यांनी परिसर रंगीबेरंगी होई. तिथंच मोकळ्या केलेल्या वावरात तमाशाचे फड, राहुट्या, तंबू उभ्या राहतात. सीझनचा तमाशाचा पहिला खेळ मुक्ताबाईच्या जत्रेतच लावला जातो. आम्ही कधी तमाशा बघायला गेलो नाही, मात्र जत्रेत मनसोक्त फिरताना त्या तंबूकडं कुतूहलानं पाहत असू. भाऊ बापू मांग, नंतर विठाभाऊ नारायणगावकर, चंद्रकांत ढवळपुरीकरसह दत्ता महाडिक पुणेकर असे मोठे मोठे फलक लक्ष वेधून घेत. पुन्हा पुन्हा वाचून पाठही होऊन जात.
त्या वर्षीच्या जत्रेनंतर नवलच घडलं. मे महिन्याची सुट्टी लागली होती. गावापासून दूर असलेल्या आमच्या शाळेच्या विस्तीर्ण पटांगणात चक्क तमाशाच्या वगाचा फड उभा राहिला होता. सकाळीच ट्रकमधून मोठे मोठे बांबू, स्टेजच्या फळ्या, पडदे, तंबूची कापडं वगैरे सामान आलं. संध्याकाळपर्यंत तंबू, स्टेज, पडदे, खुर्च्या सारं उभारून तयार. आणि तिथं प्रवेशद्वारावर फलक झळकला, चंद्रकांत ढवळपुरीकर यांचं वगनाट्य महाराष्ट्र झुकत नाही. शाळेला सुट्टी लागल्यामुळं आम्ही पोरं रिकामीच होतो. सारख्या तंबूभोवती आमच्या फेऱ्या सुरू झाल्या. कुतूहल काही शमत नव्हतं. शिवाय ते नावही खासच होतं, महाराष्ट्र झुकत नाही. म्हणजे काय? कसलं नाटक आहे हे? महाराष्ट्र कुठं झुकत नाही? उत्तर माहीत नसलेले प्रश्न आम्ही एकमेकांना विचारत होतो. आत डोकावताना काही दिसलं की लगेच एकमेकांना खबर देत होतो. दुसऱ्या दिवशी सर्व शिक्षकांना कुटुंबासह वगनाट्याचं आमंत्रण मिळालं. आम्हा मुलांचा आनंद गगनात मावेना. संध्याकाळी पटकन जेवणं उरकून आम्ही दबकत तंबूच्या प्रवेशद्वाराजवळ गेलो. कुणीच अडवलं नाही. तसे पळत पळत स्टेज पुढची जागा पटकावून बसलो. अंधार पडू लागला तसा तंबू भरून गेला. खेळ सुरू झाला. सुरुवातीला गणगवळण होतं. आमची चुळबुळ सुरू झाली. पण नंतर थोड्याच वेळात देखावा बदलला. समोर भव्य दरबार दिसू लागला. पांढरी शुभ्र दाढी कुरवाळत सिंहासनावर बसलेला गर्विष्ठ राजा म्हणजे औरंगजेब हे आम्ही लगेच ओळखलं. ते झुळझुळीत पडदे, गालीचे, ते काळे कभिन्न क्रूर धिप्पाड सरदार, पहारेकरी. वा, आम्ही तर खुशच झालो. काही उर्दू हिंदी संवाद झाले. मग दृश्य बदललं. जंगल, झाडी, मराठी सरदार, मावळे आणि त्यांच्यामध्ये उभे होते छत्रपती संभाजी महाराज. आमचे तर डोळे दिपूनच गेले. काय ते महाराजांचं राजबिंड रूप! डोक्याला जिरेटोप, अंगात पांढरा शुभ्र मलमलचा अंगरखा, तुमान, गळ्यात मोत्यांच्या माळा, कानात मोत्याची भिकबाळी, कपाळावर रेखलेलं गंध, टोकदार दाढी, कमरेला तलवार आणि डोळ्यात प्रखर निर्भयता. जणू इतिहासाच्या पुस्तकातून उतरून आलेले महाराज.
हेच खरे संभाजी महाराज. याविषयी आमच्या मनात शंका उरलीच नाही. महाराजांचं दिसणं, चालणं, बोलणं, त्वेषानं तलवार उपसणं सारं बेभान होऊन आम्ही पाहत होतो. तोच कुठून तरी शत्रू आला आणि दीन दीन म्हणत त्यानं महाराजांना पकडलं. आमच्या पोटात खड्डाच पडला. पुन्हा औरंगजेबाचा दरबार. महाराजांना साखळदंडांनी बांधून ठेवलंय. क्रूर आनंदानं फुललेला औरंगजेब आणि त्याचे खुश झालेले सरदार पाहून आम्ही स्तब्धच झालो. औरंगजेब म्हणतो, ए संभा, तू धर्म बदल, मुसलमान हो, मी तुला माझा सरदार करतो, हम बडे जहागिरी देंगे तुझे. ठामपणे संभाजीराजे उत्तर देतात, प्राण गेला तरी मी माझा प्रिय धर्म बदलणार नाही. आता पुढं काय? डोळ्यात आणि कानात पंचप्राण एकवटून आम्ही पाहत होतो. वाटत होतं असंच पळत स्टेजवर जावं आणि तलवारीनं औरंगजेबाला मारूनच टाकावं. तोच एक शिपाई आला. अरे, हे काय त्याच्या हातात? तापून लाले लाल झालेल्या दोन लोखंडी सळ्या. अरे बापरे, हा आता काय करणार? तो पहा, तो पहा, तो महाराजांच्या दिशेनं चाललाय, अगदी जवळ आलाय त्यांच्या. अरे देवा! तोच पुन्हा औरंगजेबाचा प्रश्न, धर्म बदलतोस? महाराजांचं तेच उत्तर, नाही नाही, अजिबात नाही. तू कितीही प्रयत्न केलेस तरी हा महाराष्ट्र तुला कधीच मिळणार नाही. मी मेलो तरीही नाही धर्म बदलणार नाही. महाराष्ट्र कधीच तुझ्यापुढं झुकणार नाही. त्या क्षणी त्या लोखंडी सळ्या त्या दुष्टानं महाराजांच्या दोन्ही डोळ्यात खुपसल्या. हाय आई गो! मी तर डोळेच मिटून घेतले. हळूच बघितलं, महाराजांच्या डोळ्यातून चेहऱ्यावर रक्ताचे ओघळ वाहू लागले. पण पण त्यांनी हू की चू केलं नाही. ते दृश्य पाहून आम्ही गोठूनच गेलो. साऱ्यांच्याच डोळ्यातून घळघळा पाणी वाहू लागलं. आमचे महाराज आमच्या पुढं मरण पावले होते आणि आणि आम्ही काहीच करू शकलो नाही.
मन संतापानं आणि दुःखानं भरून गेलं. त्यानंतर घनघोर युद्ध, तलवारींचे खणखणाट, आरडाओरडा, चित्कार आणि शेवटी हर हर महादेवचा गजर आणि महाराष्ट्र झुकत नाही असा जयघोष कानी पडला आणि पडदा पडला. डोळे पुसत स्फुंदत स्फुंदत आम्ही घरी परतलो. रात्रभर डोळ्यांसमोर महाराज दिसत होते. महाराष्ट्र झुकत नाही म्हणणारे. दुसऱ्या दिवशी आमची तीच चर्चा. दुपारभर आम्ही तंबूभोवती घोटाळत होतो महाराजांचं दर्शन व्हावं म्हणून. पण पण आता ती माणसं साधीच दिसत होती. रात्रीचा तो ऐटबाज पोशाख, पगड्या, तलवारी काहीच त्यांच्यापाशी नव्हतं. काही विचारायचा तर धीरच नव्हता. पुन्हा रात्रीच्या खेळाला आम्ही जाऊन बसलो. पुन्हा तेच सगळे देखावे, तेच संवाद, तीच पात्र आणि आणि शेवटचा तो जीवघेणा प्रवेश. पाच सहा वेळा तरी आम्ही ते वगनाट्य पाहिलं. त्यातले प्रवेश, संवाद पाठ झाले. आमच्यातल्या आमच्यात पात्र ठरवून तालमीही करून झाल्या. त्या वगनाट्यानं आम्हाला वेड लावलं. महाराजांचं वेड लावलं. संभाजी राजे, मावळे यांचा पराक्रम, देशाभिमान, स्वामीनिष्ठा यांचं परिणामकारक दर्शन त्यातून आम्हाला झालं. देशभक्तीनं आमचे हृदय भरून गेली. पाठ्यपुस्तकातील इतिहास आम्ही मनापासून शिकू लागलो. देश आणि देशाचा इतिहास हा आमच्या अभिमानाचा विषय ठरला. आमच्या मनावर संभाजी महाराजांची ती तेजस्वी, निर्भय, शूर आणि भारदस्त छबी कायमची कोरली गेली. शाळेच्या ग्राउंडवर मुक्काम असेपर्यंत आम्ही महाराष्ट्र झुकत नाही अनेकदा पाहिला. त्या लाल लाल सळ्या म्हणजे लाल जिलेटिनचा कागद लावलेल्या त्या सळ्या होत्या. त्यालाच लाल रंग लावलेला असतो. तोच रंग मग महाराजांच्या डोळ्यातून रक्तासारखा वाहू लागतो. अशा त्यातल्या ट्रिक्स नंतर आम्हाला कळल्या, पण म्हणून त्याची मोहिनी कधीच कमी झाली नाही. आम्हा मुलांना कलाकारांच्या नावात रस नव्हता. शिवाय दिवसा दिसणारी तंबूतली माणसं आणि रात्रीची स्टेजवरची पात्रं यांच्यात आम्हाला कुठेच साम्य दिसत नव्हतं. पण बहुधा संभाजी महाराज आणि औरंगजेब या भूमिका चंद्रकांत ढवळपुरीकर आणि दत्ता महाडिक पुणेकर करत असावेत.
आज कित्येक वर्षानंतरही शालेय जीवनात प्रथमच पाहिलेलं ते वगनाट्य आमच्या पूर्णपणे लक्षात आहे. त्या नाटकाचं भारावलेपण अजूनही कायम आहे, कारण महाराष्ट्र झुकत नाही, महाराष्ट्र झुकत नाही. दोस्तांनो, आताच तुम्ही महाराष्ट्र झुकत नाही ही स्वाती संदीप दाढे यांची कथा ऐकलीत. त्यांचं गोष्टी मुला-पाखरांच्या हे फार सुंदर कथांचं पुस्तक आहे बरं का, तुम्ही नक्की वाचा. बरे तर सुट्टी विशेषचा हा शेवटचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. आता निरोप घेऊयात. बाय.